नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. द्राक्ष शेतीमधील रिकटची योग्य वेळ आणि रिकट पूर्व नियोजन आपण काय केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कारण ही आपण जसं पायाभरणी करतो एखाद्या इमारतीचं, एखादा बंगला बांधतोय, पायाभरणी चांगल्या पद्धतीत करतो, तसंच रिकटचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. पूर्वनियोजन एक आठ दहा दिवस काय केलं पाहिजे, त्याचप्रमाणे त्याच्यानंतर आपल्याला पहिल्याच वर्षी योग्य वलंड्याचं स्ट्रक्चर तयार करून काडी संख्या चांगल्या पद्धतीत मिळवून पहिल्या वर्षी रिकट नंतर दहाव्याच महिन्यामध्ये आठ दहा महिन्यामध्ये झाडावर माल आपल्याला दहा बारा किलो कसा घेता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांनी ग्राफ्टिंग पासून डॉक्टर किसानचं मार्गदर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
गोरख छबराव बोनगे, पारगाव सुद्रिक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
आपण ग्राफ्टिंग कधी केलं होतं?
अं, अं, स ऑक्टो अं, स ऑगस्ट सप्टेंबरमध्ये केलं होतं.
ऑगस्ट, सप्टेंबर
हां हां.
सप्टेंबरमध्ये केलं. तुमचे दोन प्लॉट आहे, एक ठिकाणी डॉक्टर किसानचं तंत्रज्ञान आहे, एक ठिकाणी तुमचं वैयक्तिक आहे. काय बदल जाणवला तुम्हाला?
हम्म. लय बदल झाला आहे.
लई तरी काय म्हणजे किती?
अं, अं, जवळपास अं, अं, उंची, लांबी आणि ग्रे ग्रीनरी आणि जो म, झाडामध्ये जो पिवळेपणा कुठं काय येतो ना, ते अजिबात आलेला नाही आहे.
हा हा हो हो
आणि पानाची साईजमध्ये पण चांगला फरक झालेला आहे.
म्हणजे एकंदरीत आपण रिकट केल्यानंतर पहिल्या वर्षी काडी बनवू शकतो याची शाश्वती तुम्हाला आली.
आणि हा बनवू शकतो. हा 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 शंभर टक्के.
तसं त्या प्लॉटमध्ये होणार नाही.
नाही होणार नाही, शंभर टक्के आपण काडी बनवू शकतो. आणि माझ्या मते तर वीस पंचवीस काडी आरामशीर बनत एका झाडावरती.
अनुष्का आपण ग्राफ्टिंग केलेलं आहे.
हां
डॉक्टर किसानला गेल्या तीन वर्षापासून तुम्ही ओळखता. माणिक चमनमध्ये आता आपण चक्कर मारला की असं वाटतं की एस एस एनची बाग आहे, लोड भरपूर आहे, पॉईंट चांगला आहे, अजून त्याला जवळजवळ पन्नास दिवस तयार व्हायला उशीर आहे.
हां. हम्म.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ पाचशे ऐंशी पाचशे पंच्याऐंशी.
मित्रांनो, आता रिकटचं पूर्वनियोजन काय करायचंय, जर काडी मॅच्युरिटी नीट लक्षात घ्या. या ठिकाणी अशा पद्धतीने तुमचं साधारणतः अडीच फुटापर्यंत काडी मॅच्युरिटी सगळ्या बागेत त्याचं कॅल्क्युलेशन करा. हे पानं खालचे पूर्ण काढून घ्या अशा पद्धतीने सहा ते सात दिवस अगोदर. आता ही मॅच्युरिटी इथपर्यंत आहे, याच्या खाली एक डोळा साधारणतः आता जर तुम्ही बघितलं जमिनीपासून एक दोन फुटापर्यंत आपण सगळ्या बागेमध्ये रिकट घेणार आहोत. तर हे चार पाच दिवस इथरेलचा वापर करायचा नाही, इथेपॉनचा वापर करायचा नाही, कुठलाही बेसल डोस आपल्याला त्या ठिकाणी रिकटच्या अगोदर द्यायचा नाही. फक्त पाच सहा दिवस अगोदर हे पानं काढून घ्यायचे, हे वरचे राहू द्या.
हम्म.
आणि इथं रिकट घेतल्यानंतर आपल्याला जे चार डोळे, हे चार डोळ्यांना आपल्याला पेस्ट त्या ठिकाणी हायड्रोजन सायनामाइडचा वापर, हे साधारणतः वीस लिटरला एक लिटर हायड्रोजन सायनामाइड, पाचशे ग्रॅम तेरा झिरो पंचेचाळीस, अडीचशे ग्रॅम एम पंचेचाळीस, एखादं चांगलं त्या ठिकाणी त्याच्यामध्ये कीटकनाशकचा वापर करत असताना एक नॉर्मल त्या ठिकाणी दहा ते पंधरा एम एल, दहा ते पंधरा एम एल फक्त कराटे घ्या किंवा तुमचं डेसिस हंड्रेड घ्या किंवा कुठलंही एक चांगलं कीटकनाशक त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. का घ्यायचं आहे? कारण रिकटला किंवा कधी पेस्टमध्ये कीटकनाशक शेतकऱ्यांनी ऐकलेलं नाही आणि वापरलेलं नाही, पण ते वापरायचं आहे. आता तुम्ही पेस्ट लावली, दुसऱ्या दिवशी भरपूर बागेला पाणी द्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ते पाणी देताना, भरपूर पाणी देताना त्या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक चार किलो कम्फर्ट सोल्युशन, जेणेकरून तेरा चौदा दिवसामध्ये फुटी चांगल्या बाहेर यायला मदत होईल. आणि हे जे आंतरमशागत केली, अजून चांगली मशागत मशागत करून साईड कास्टन बेड थोडासा भोत आपल्याला त्या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे.
करून हां मोठा करून. हम्म.
त्याच दरम्यान चौथ्या पाचव्या सहाव्या दिवशी त्या ठिकाणी तुम्हाला बोर्डोची फवारणी करायची आहे. दोनशे लिटरला एक चारशे पाचशे इन्स्टंट चुना, आठशे नऊशे ग्रॅम हजार ग्रॅम म्हणजे एक किलोपर्यंत मोरचू, सल्फर दोनशे ग्रॅम असा एक बोर्डोचा स्प्रे करा. दहाव्या अकराव्या दिवशी मात्र त्या ठिकाणी तुम्हाला कीटकनाशकच्या फवारण्या सातत्याने दर तिसऱ्या चौथ्या दिवशी सुरू ठेवायच्या. उडद्याचा प्रादुर्भाव, थ्रिपचा प्रादुर्भाव तुम्हाला जाणवणार. जसे शेंडे निघतील, दोन फुटी निघतील, तिथून एक फूट वरती कशी न्यायची, कुठं थांबवायची, वरती किती दिवसात बाग गेली पाहिजे. रिकट केल्यानंतर पंचवीस ते पंचेचाळीस दिवसाच्या आत वरती जाऊन ओलांडा तयार व्हायला सुरुवात झाली पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला शंभर दिवसात काडी नियोजन करता येईल आणि एकशे ऐंशी दिवसामध्ये काडी मॅच्युरिटी करून आपल्याला छाटणी करता येईल. आणि ती छाटणी केल्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीचा माल पहिल्या वर्षी आणता येईल. त्यासाठी वेगवेगळ्या खतांचे डोस, बेसल डोस कधी भरायचा ते देखील मी सांगणार आहे. पहिला डोस तुम्हाला सांगितलं एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक चार किलो कम्फर्ट सोल्युशन, तिथून दहा दिवस जाऊ द्या, दहा दिवसांनी कॅल्शियम नायट्रेट पाच ते आठ किलो एकरी द्यायचं आहे. कीटकनाशकांच्या योग्य फवारण्या कशा घ्यायच्या, बाग फुटून आल्यानंतर पहिलं कोणतं कीटकनाशक गेलं पाहिजे, अनुष्का व्हरायटी व्हरायटी कुठलीही राहू द्या, त्या ठिकाणी ओलांडा तयार होईपर्यंत एक्सपोर्टचं काम असेल अजिबात घाबरायचं नाही. कुठलंही कीटकनाशक बुरशीनाशक वापरलं तरी चालेल, पुढे जाऊन डिटेक्शन येणार शंभर टक्के नाही. प्रामुख्याने परत एकदा एक शेतकऱ्याला प्रश्न विचारतो, दोन प्लॉट, एक प्लॉटला संपूर्ण डॉक्टर किसानची थेरी, दुसऱ्या प्लॉटला त्यांची वैयक्तिक थेरी असेल काय कृषी विक्रेत्याची, त्यांनी मला सांगितलं, पण जमीन आसमानचा दोन्ही प्लॉटमध्ये फरक पडतोय. एकंदरीत त्याचा अनुभव कसा शेअर कराल तुम्ही? म्हणजे दोन प्लॉट आहे, एक प्लॉट संपूर्ण डॉक्टर किसानचा ट्रीटमेंट आहे, दुसरा तुम्ही वैयक्तिक ट्रीटमेंट घेताय.
हम्म.
आणि हे तुम्ही फक्त म्हणजे मला तर असंच वाटतं की बऱ्याच सगळ्याच शेतकऱ्यांनी असं करून पाहायला पाहिजे, दूध का दूध पाणी का पाणी, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल.
हम्म. पाणी. हम्म.
आता त्यांनी ते घेतलं, आता त्यांना पश्चाताप येतोय की दोन्ही ठिकाणी ट्रीटमेंट जर असती तर प्लॉट एकसारखा असता, परंतु त्यांना शिकायला मिळालं की आपण ठीक आहे ग्राफ्टिंगला याच्या अगोदर मार्गदर्शन सरांचं घेतलं नाही, डायरेक्ट लाईव्ह ज्या बागा चालू आहे तिथं दोन तीन वर्षापासून घेतोय, तिथं चांगले रिझल्ट मिळतंय, मग घेऊन बघू नक्की इकडं काय होतं तिकडं काय होतं.
हम्म. हम्म.
आणि त्याचा अनुभव आल्यानंतर त्यांनी स्वतः कबूल केलंय, त्याबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इतर शेतकऱ्यांना पण आम्ही सांगू इच्छितो की सगळ्यांनी डॉक्टर किसानचं शेड्यूल वापरावं आणि त्यानंतर एक एकसारखा प्लॉट तयार झाला आहे पूर्ण आणि परत जास्तीत जास्त आपल्याला जास्त मेहनत नाही करावं लागत आणि औषधं पण कमी लागतात आणि जवळपास माझ्या वैयक्तिकप्रमाणे मला दरवर्षीपेक्षा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के कमी खर्च झाला आहे.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, हा शेतकऱ्याचा अभिप्राय खूप महत्त्वाचा असतो की वेळोवेळी मी महाराष्ट्रात सगळीकडे दौरा करतो, काही शेतकऱ्यांच्या दारापर त्यांच्या बांधावर तीन वर्षानंतर मी आलो, बऱ्याच शेतकऱ्यांकडे मला पोहोचता येत नाही, त्या सगळ्या शेतकऱ्यांची या दोन हजार पंचवीस मध्ये माफी मागतो आणि लवकरात लवकर जिथं जिथं मी जायचा राहिलेलो आहे किंवा ज्या शेतकऱ्यापर्यंत बांधापर्यंत पोहोचलो नाही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा मानस या दोन हजार पंचवीस मध्ये शेवटच्या एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असेल.
हम्म.
जेवढे तीन तीन चार चार पाच पाच वर्षापासून जुळलेले शेतकरी आणि ज्यांच्यापर्यंत मी पोहोचलो नाही तिथं माझा जाण्याचा मानस या वर्षाचा आहे. नक्कीच हा शब्द देऊन आजचा व्हिडिओचा शेवट करतो. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.